नमस्कार, मी Dr. Rucha Mehendale Pai, Tanvi herbal संचालिका. आज आपण एका विशेष मुद्द्यावर चर्चा करणार आहोत, तो आहे हेअरफॉल. आणि हेअरफॉल होत असेल तर त्यानंतर हेअर ग्रोथ होण्यासाठी आयुर्वेद नक्की आपल्याला कशी मदत करू शकतो. अनेक पेशंट्स OPDला येतात, त्यांच्या अनेक कंप्लेंट्स हेअर संबंधित असतात, जसं की हेअरफॉल खूप होत आहे, त्याच्याबरोबर डॅन्ड्रफचा त्रास होत आहे, हेअर ग्रेईंगचा प्रॉब्लेम होत आहे आणि हेअर ग्रोथ होत नाही आहे, म्हणजेच काय तर हेअर व्हॉल्यूम हा वाढलेला दिसत नाही आहे. तर अशा अनेक लक्षणांवर कुठेतरी शरीरामध्ये काही चेंजेस होत आहेत का की ज्यामुळे तुम्हाला ही लक्षणं दिसून येत आहेत, तर त्यासाठी नक्की आयुर्वेद आपल्याला मदत कसं करू शकतो. तर गेली 10 वर्ष मी OPD माझी आहे तन्वी घंटाळी इथे, आणि तिथे मी गेली 10 वर्ष प्रॅक्टिस करत आहे. या प्रॅक्टिसमध्ये अनेक पेशंट हे हेअरफॉलसाठी सुद्धा माझ्याकडे आलेले होते आणि ते ऑब्झर्व करताना कुठे काही लक्षणं जी दिसून आली की ती तुमच्यात तर नाही आहेत ना, ह्याच्याकडे तुम्ही नक्की लक्ष द्या. तर पहिले जेव्हा पेशंट माझ्याकडे OPDला येतात तेव्हा मी त्यांची नाडी परीक्षा करते. नाडी परीक्षण केल्यानंतर त्यांच्यामध्ये नक्की दोष कुठले कुठले वाढलेले आहेत ते पहिले बघणं गरजेचं आहे. काहींमध्ये वात वाढलेला असतो, तर काहींमध्ये पित्त वाढलेलं असतं आणि काहींमध्ये कफसुद्धा वाढलेला असतो. तर नक्की ह्या दोषांप्रमाणे आपल्याला ट्रीटमेंट कशी करणं गरजेचं आहे ते सुद्धा आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर जेव्हा एखादा पेशंट आहे की जो खूप स्ट्रेस घेत आहे, त्याचं अन्नाकडे म्हणजे वेळा ज्या आहेत, जेवणाच्या वेळा आहेत त्यासुद्धा रेग्युलर नाही आहे किंवा रात्रीची झोप ही खूप उशिरा घेतली जात आहे, ह्या सगळ्या कारणांमुळे तर सुद्धा त्या पेशंट्समध्ये हेअरफॉलचा प्रॉब्लेम दिसायला लागत असतो. तसंच ह्या पेशंटना कळत नसतं की नक्की हेअरफॉल होतोय कशामुळे, की हॉर्मोनल इम्बॅलन्स झालाय म्हणून होत आहे का माझ्या शरीरामध्ये काही डेफिशियन्सीज आहेत की ज्यामुळे मला हा प्रॉब्लेम दिसत आहे. तर जेव्हा कधी तुम्हाला हेअरफॉल खूप जास्त प्रमाणात दिसतो तर पहिले लक्षात घेणं गरजेचं आहे की ही जी हेअर सायकल असते त्याप्रमाणे आपले 100 ते 200 केस गळणं हे नॉर्मल असतं. पण त्याहून जेव्हा जास्त केस गळायला लागतात, म्हणजे नुसता केसांमध्ये जर हात जरी घातला आणि मग पुंचक्याप्रमाणे जर केस गळत असतील तर मात्र तुमच्यामध्ये हेअरफॉलला स्टार्ट झालेली आहे आणि वेळेवर जर तुम्ही ट्रीटमेंट केली नाहीत तर मात्र तुम्हाला त्रास होऊ शकतो. सो आयुर्वेद काय म्हणतं, तर आयुर्वेद म्हणतं की आपलं जे शरीर आहे ते 3 दोषांपासून, सप्तधातूंपासून आणि 3 मलांपासून बनलेलं आहे. पण ह्या जेव्हा आपण धातू निर्मिती बघतो तर तेव्हा पहिला जो रस आहे, रसधातू जो आहे, त्याचं मुख्य कार्य काय आहे तर प्रीणन करणं. जर तुम्ही पाणी कमी पिताय किंवा लिक्विड्स तुमच्या शरीरात जात आहे तर तुमचा रसधातू जो आहे हा चांगल्या पद्धतीने तयार होणारच नाही आणि त्या रसधातूपासून पुढचा जो धातू आहे तो म्हणजे रक्तधातू. आता ह्या रसधातूपासून रक्तधातूपर्यंत निर्मिती होताना एक अग्निसुद्धा तिथे काम करत असतो आणि आपण त्याला जे अग्नी आहे त्याला जे आपण म्हणतो ते रसाग्नी असं म्हणतो. जे 7 धातू असतात त्यांना आपण धात्वाग्नी असं म्हणतो. सो जेव्हा रसधातूपासून रक्तधातूची निर्मिती होणार आहे तेव्हा तिथे एक अग्नी काम करणार आहे आणि या अग्नीद्वारेच एका एनर्जीपासून दुसऱ्या एनर्जीची निर्मिती होणार आहे, तेव्हाच रक्तधातू तयार होणार आहे. तर तेव्हा मलसुद्धा तयार होतो. जसं स्वेद आहे म्हणजेच घाम येणं हा त्या प्रकारचा एक मल आपण सांगितलेला आहे आणि त्याची निर्मिती होत असते. सो अशा वेळेस पेशंटमध्ये दिसून येतं की जर त्यांचा रसधातू चांगला नाही आहे तर पुढचा धातूसुद्धा तयार चांगला होत नाही. म्हणून तुमचे सगळे धातू जर चांगले तयार व्हायला पाहिजे तर तुम्ही तुमच्या आहाराकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. जसं रस आहे, रसधातू वाढवणारा आहार घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जो येतो तो रक्तधातू आहे. रक्त वाढवण्यासाठी सुद्धा आहारातून तुम्ही नीट योग्य ती न्यूट्रिशनल व्हॅल्यू असलेला आहार घेणं गरजेचं आहे. सो जे आपले 7 धातू आहेत ते म्हणजे कोणते, तर रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. आता ह्यातला जो अस्थि धातू आहे त्याचा जो मल सांगितलेला आहे तो म्हणजे केश आणि नख. जर तुम्ही दूध पितच नाही आहात तर नक्की 100% तुमचे केस हे चांगले नसणार आहेत. पण आजकाल आपण बघतो की पेशंट म्हणतात, मॅडम तुम्ही मला दूध प्यायला सांगताय पण आजकाल दूधही चांगलं मिळत नाही. तर अशा काळात तुम्ही काय करणं गरजेचं आहे, तर तुमचा अस्थिधातू चांगला राहण्यासाठी अस्थिपोषक आहारसुद्धा घेणं गरजेचं आहे. जसं की राजगिरा आहे, शेवग्याच्या शेंगा आहेत, त्याच्यानंतर मशरूम्स आहेत, त्यानंतर तुम्हाला शिंगाड्याचं जे पीठ असतं त्याच्यापासून तुम्ही पेज बनवून घेऊ शकता, नाचणीचं सत्व आहे, किंवा मग तुम्ही मटकी इतका चुना घेऊन तो एखाद्या विड्याच्या पानावर छान लावून जेवण झाल्यावर तुम्ही त्याचं सेवन करू शकता. आणि आयुर्वेदात ह्यालाच तांबूल सेवन असं सुद्धा सांगितलेलं आहे. सो जेव्हा तुम्ही तुमच्या शरीरातील अस्थिधातू वर्धक पोषक आहार घेणार आहात तेव्हा तुमचे केस सुद्धा नीट राहणार आहेत. तर हे जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्हाला 1 महिन्यानंतर केसांमध्ये चांगली वाढ झालेली दिसून येत असते. त्याचबरोबर आयुर्वेदानुसार जेव्हा मी ट्रीटमेंट करते पेशंटची हेअरफॉलसाठी तेव्हा त्यांना जी चिकित्सा आपण बघतो ती पहिले करताना त्यांच्यामध्ये केश रसायनांचा सुद्धा वापर करावा लागतो. त्याचप्रमाणे पित्त वातनाशक किंवा शामक औषधं वापरावी लागतात आणि मेद्य रसायनं सुद्धा वापरावी लागतात. जसं जर तुमच्या शरीरात पित्त वाढलेलं असेल तर ते पहिले कमी झालं पाहिजे, पण अनेक पेशंटमध्ये नुसतं स्ट्रेसमुळे सुद्धा पित्त वाढलेलं असतं. आणि वात वाढण्याचं पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे रात्री जर जागरण होत असेल, जेवणाच्या ज्या वेळा आहेत त्या खूप लॉंग आहेत, म्हणजे 1 वाजता जेवण होतंय, मध्ये काहीच खाल्लं जात नाही आहे आणि त्यानंतर डायरेक्ट 8 वाजता जेवलं जात आहे. जर अशा गॅप्स ह्या खूप मोठ्या असतील तर त्याने सुद्धा शरीरामधील वात हा वाढत असतो.
तसंच तुमचं जर काम एसीमध्ये बसून करणारं असाल किंवा मग तुम्ही सतत गार पाणी पित असाल तर तरीसुद्धा तुमच्या शरीरातला वातदोष वाढणार आहे. म्हणजे पहिले आपल्याला काय करणं गरजेचं आहे, तर तुमच्या शरीरातलं पित्त आणि वात जे वाढलेलं आहे ते कमी करणं गरजेचं आहे. त्यानंतर केश रसायन जेव्हा आयुर्वेदात उल्लेख आलेला आहे त्याच्यामध्ये ज्येष्ठमध हे श्रेष्ठ केश रसायन म्हणून मानलेलं आहे. तर त्याचा आपण वापर आपल्या औषधांमध्ये पण करणं गरजेचं आहे आणि लेपचिकित्सेमध्ये सुद्धा करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मेद्य रसायनं काय करतात, तर मेद धातूची वृद्धी करणारी जी काही रसायनं आहेत त्यांचा वापर आपण करणं गरजेचं आहे. जसं ब्राह्मी, शंखपुष्पी, मंडूकपर्णी अशा वनौषधींचा आपण वापर करणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्या शरीरात वाढलेला हॉर्मोनल इम्बॅलन्स कमी होण्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला स्ट्रेस येत असेल, झोप शांत लागत नसेल तर त्याने सुद्धा तुम्हाला मदत होणार आहे. या औषधांपैकी जे शंखपुष्पी आहे त्याचा तुम्ही टी सुद्धा बनवू शकता. तर ती जी फुलं येतात ती 4 ते 5 फुलं घ्यायची आहेत. त्यानंतर ती 1 ग्लास गरम पाण्यामध्ये उकळायची आहेत आणि त्यानंतर ते 1/4 झालं की ते पाणी चहा म्हणून तुम्ही घेऊ शकता. तसंच जटामांसी आहे की ज्याचं चूर्ण तुम्ही रात्री झोपताना दुधात घालून घेऊ शकता. हे जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुमच्या शरीरातलं वाढलेलं वातपित्त याचं शमन होणार आहे. त्याचबरोबर मेद्य रसायनं गेल्यामुळे तुम्हाला येणारा जो स्ट्रेस आहे तो सुद्धा कमी होणार आहे. आपण हेअरफॉल जेव्हा बघतो तेव्हा अनेक कारणं तर आपण बघतो, अनेक कारणांपैकी मे बी आपल्यामध्ये 1-2 कारणं असतात, पण सगळीच कारणांमुळे आपल्याला होईल असं नाही आहे. सो तुमचं कारण पहिले नीट शोधणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण का आयुर्वेद काय म्हणतो, जेव्हा शरीरामध्ये कारण जातंय तर कार्य हे घडणारच. जर वातपित्तवर्धक आहार तुम्ही घेत आहात किंवा तुमच्या शरीरामध्ये वात सतत वाढत आहे तर तुम्हाला हेअरफॉलचे प्रॉब्लेम्स हे होणारच आहेत. सो पहिले आपण डायरेक्ट हेअरफॉलवर ट्रीटमेंट न करता आपण पहिले वातपित्त शमनाचं जे काही चिकित्सा आहे ती करणं पहिले गरजेची असते. आता आपण असे काही हेअर मास्क बघणार आहोत की जे तुम्ही घरच्या घरी करू शकता आणि त्याने तुम्हाला चांगला गुणसुद्धा मिळणार आहे. पहिला म्हणजे जर तुम्हाला वरचेवर हेअरफॉल होत आहे तर त्यासाठी तुम्ही ज्येष्ठमधाचं चूर्ण 1 चमचा आणि त्रिफळा चूर्ण 1 चमचा हे पाण्यात घालायचं आहे. त्यानंतर लोखंडाच्या कढईमध्ये ते छान भिजवायचं आहे. पाणी घालून आपण मेहंदी कशी भिजवतो त्याप्रमाणे हा हेअर मास्क तुम्ही करायचा आहे. आठवड्यातनं एकदा तुम्हाला तो लावायचा आहे. हे जेव्हा तुम्ही 4-5 वेळा लावाल तेव्हा त्यानंतर होणारा जो हेअरफॉल आहे तो तुम्हाला कमी झालेला दिसून येणार आहे. आता हेअरफॉल बरोबर जर तुम्हाला डॅन्ड्रफसुद्धा आहे केसांमध्ये, तर त्यासाठी तुम्ही एकतर लिंबू आणि दही याचा हेअर मास्क लावू शकता. आठवड्यातनं तोही एकदाच लावायचा आहे. हा आपला तिसरा उपाय असणार आहे. तुम्हाला जर हॉर्मोनल इम्बॅलन्स जाणवत आहे, स्ट्रेस जाणवत आहे, तर त्यासाठी तुम्ही मेथीपासून बनवलेला हेअर पॅक वापरू शकता. एक तर तुम्ही मेथी दाणे वापरू शकता किंवा मेथीचं पीठ सुद्धा वापरू शकता. या दोन्हीची पेस्ट बनवायची आहे आणि ती केसांना लावून एक 15 ते 20 मिनिटं लावून ठेवायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला हेअर ग्रेइंगचा प्रॉब्लेम होत असेल तर त्यासाठी जो आपला चौथा आणि महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे त्रिफळा चूर्ण. ह्याच्यामध्ये आवळा असतो, सो आवळ्यामुळे केसांना चांगला रंग येण्यासाठी मदत होत असते. सो त्याचं 2 चमचे चूर्ण जे आहे हे पाण्यात किंवा लोखंडाच्या कढईमध्ये भिजत घालायचं आहे आणि त्यानंतर केसांना लावून 20 मिनिटं लावून ठेवायचं आहे आणि हे सुद्धा आठवड्यातनं एकदा करायचं आहे. जेव्हा तुम्ही वरचेवर हेअरफॉल होतोय तर त्याचं पहिलं कारण हे पहिले नेहमी शोधायला शिका. कधी कधी पेशंटमध्ये एकच शॅम्पू अनेक वर्ष वापरल्यामुळे सुद्धा हेअरफॉल होताना दिसून येत असतं. सो तुमच्या प्रॉडक्ट्समध्ये कुठले केमिकल्स आहेत ते नक्की तुम्ही बघणं गरजेचं आहे. जर तुमच्या शॅम्पूमध्ये सेलेनियम सल्फाईड असेल तर तो तेव्हाच थांबवणं गरजेचं आहे आणि त्यानंतर तो कधीच वापरूसुद्धा नका. सो तुमच्या शॅम्पूमध्ये नक्की कुठली केमिकल्स वापरली जात आहेत ती सुद्धा पहिले बघणं खूप गरजेचं आहे. आणि वरचेवर तुम्ही रेग्युलर जेव्हा तेच तेच वापरत तोच शॅम्पू वापरत राहता तेव्हा मात्र तुमचं जे काही केसांच्या वरचं आवरण आहे ते डॅमेज व्हायला लागतं आणि मग तुम्हाला जास्त प्रमाणात हेअर फ्रीझी होणं, हेअर ड्राय होणं आणि हेअरफॉल म्हणजे ब्रेकेज व्हायला लागतं आणि ह्यामुळे कुठेतरी तुमच्या केसांचा व्हॉल्यूम कमी झालेला तुम्हाला जाणवायला लागतो. सो हे झाले 4 उपाय की ज्याच्यामुळे तुम्हाला हेअरफॉल हा जास्त प्रमाणात होत असेल तर तो थांबण्यासाठी मदत होणार आहे. आता हेअर ग्रोथसाठी आपण नक्की काय करणं गरजेचं आहे, तर आपण बघितलं की तुम्ही तुमच्या आहारात चांगलं अस्थिधातू पोषक आहार हा घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जास्वंद हे हेअर ग्रोथसाठी खूप छान काम करतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, जास्वंद घ्यायची आहे, त्याचबरोबर त्रिफळा चूर्ण घ्यायचं आहे आणि ज्येष्ठमधाचं चूर्ण घ्यायचं आहे. ह्यानी सिद्ध केलेलं जर तुम्ही तेल वापरलं तरीसुद्धा चालू शकतं किंवा जास्वंद सिद्ध कोकोनट ऑइल तुम्ही वापरू शकता. ते त्रिफळा आणि ज्येष्ठमध ह्याच्या चूर्णामध्ये घालून तुम्ही केसांना लावून ठेवू शकता. हे केल्यामुळे हेअर ग्रोथ ही चांगली होण्यासाठी मदत होणार आहे. जसं आपण हेअर सायकल बघतो त्याच्यामधली जी पहिली ॲनाजन फेज आहे त्याच्यामध्ये हेअर ग्रोथ होत असते आणि त्यामध्ये महिन्याला तुम्हाला 1 सेंटीमीटर एवढी हेअर ग्रोथ दिसली पाहिजे. आणि ही ॲनाजन फेज जर रेग्युलर टिकली तर मात्र तुमचे केस छान दाट राहणार आहेत, स्ट्रॉंग राहणार आहेत आणि त्याचबरोबर हेअर थिनिंग जे होत असतं ते सुद्धा थांबण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे.
तर जरूर वरचे सगळे उपाय तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला सुद्धा हेअर संबंधित काही तुम्हाला प्रॉब्लेम्स असतील, काही क्वेश्चन्स असतील तर ते जरूर मला कमेंट करून कळवा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर जरूर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सो खूप खूप धन्यवाद. तुम्हालाही काही क्वेरीज असतील, हेल्थ कंप्लेंट्स असतील तुमच्या केसांच्या संबंधित तर जरूर मला संपर्क साधा आणि कमेंट्समधून तुमच्या क्वेरी माझ्यापर्यंत जरूर पोचवा. धन्यवाद.